मित्रांनो, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आपल्या असीम शौर्याने जगाच्या इतिहासामध्ये गौरवशाली पाने जोडणाऱ्या छत्रपती शिवरायांचे भिवंडीमध्ये पहिले मंदिर उभारण्यात आले आहे. भिवंडी येथील मराडेपाडा येथे हे भव्य मंदिर साकारण्यात आले असून सर्व शिवभक्तांसाठी ही आदरणीय वास्तू असणार आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अथक परिश्रमातून तब्बल सात वर्षाच्या प्रयत्नातून हे विशाल मंदिर साकारले आहे. या मंदिराचे बांधकाम चार एकर जागेत करण्यात आले आहे. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार, ज्याची उंची बेचाळीस फूट आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला ही मंदिराच्या चारी बाजूला तटबंदी दिसते आहे. समोर आपल्याला मंदिरही दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर आहे. मंदिराच्या पायऱ्या चढून आपण आता मंदिरात प्रवेश केला आहे. मंदिराच्या छतावर सुंदर नक्षीकाम केलेले दिसत आहे आपल्याला. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचं सुंदर मंदिर इथे आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या दोन्ही बाजूला ही शिवकालीन तोफ आणि सुंदर अशी दीपमाळ आपल्याला दिसत आहे. मंदिराच्या चारी बाजूला असलेल्या तटबंदीवरती आता आपण चालतो आहोत. ही वास्तू इतकी सुंदर आहे की लोकांना इथे फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग याचा मोह आवरत नाही. आपण पाहताय खूपशी तरुणाई फोटोग्राफी आणि सेल्फी काढण्यामध्ये मग्न आहे. समोरच आपल्याला टेहाळणी बुरुज दिसतोय. असे चार कोपऱ्यामध्ये चार टेहाळणी बुरुज बनवलेले आहेत. हे मंदिर हुबेहूब गड किल्ल्याच्या धर्तीवर उभारण्यात आलं आहे. म्हणजे आपण इथे आल्यानंतर आपण एखाद्या खरोखरच्या साडेतीनशे वर्षापूर्वीच्या शिवरायांनी बांधलेल्या गड किंवा किल्ल्यावर आल्याचा अनुभव येतो आहे. भिवंडीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर त्यांच्या जाज्वल इतिहासाची ग्वाही देत आहे. तटबंदीवर ठिकठिकाणी अशी ही राजमुद्रा कोरलेली आहे. हळूहळू अंधार पडू लागला आहे, त्यामुळे मंदिरातील दिव्यांची रोषणाई चालू केल्यामुळे मंदिर अजूनच खुलून दिसत आहे.
तटबंदीच्या आत छत्तीस विभाग असून त्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर शिल्पचित्र साकारण्यात आले आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावरील शौर्याचे प्रसंग, त्यांचा इतिहास सर्वसामान्यांनाही समजावा यासाठी ही शिल्पचित्र साकारण्यात आली आहेत. प्रत्येक चित्रशिल्पाखाली त्या प्रसंगाची माहिती मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये देण्यात आली आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास सहजगत्या समजून येईल. विशेष म्हणजे अमराठी माणूस ज्याला शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल विशेष ज्ञान नाही, त्यांना या शिल्पचित्रामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आणि त्यांच्या शौर्याची कल्पना येईल. मित्रांनो, बुरुजाच्या खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वापरली गेलेली अनेक शस्त्र यांचं प्रदर्शन तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला समशेर, खंडा, पट्टा, मुलेरी, कट्यार, बिचवा, जंबिया, खंजीर, सुरा, कर्द, वाघनखे, चिलखत अशी अनेक शस्त्र पाहायला मिळतील. शिवप्रेमींसाठी ही खरोखरच एक पर्वणीच आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस हे हत्ती, घोडे आणि मावळे अगदी जिवंत वाटत आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या स्थळाला आवर्जून भेट द्या. येताना आपली संपूर्ण फॅमिली, मित्रमंडळीसह या. मला खात्री आहे तुम्हालाही हे स्थळ नक्कीच आवडेल. शिवप्रेमी मित्रांनो, हे स्थळ पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. हो, पण तुम्ही स्वेच्छेने येथे देणगी स्वरूपात नक्कीच मदत करू शकता. महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती ही अयोध्या येथील राम मंदिरातील रामलल्लाची मूर्ती साकारणाऱ्या अरुण योगीराज या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मूर्तिकारांनी घडवली आहे. अखंड कृष्णशिला या दगडातून सहा फुटी उंचीची ही मूर्ती बनवली आहे. मित्रांनो, माहिती संकलनात किंवा निवेदनात अनावधानाने काही चुका राहून गेल्या असतील तर त्या तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मी त्यात नक्की सुधारणा करीन. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करून मी हा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.